नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. शासन जे ते शेतकऱ्यांसाठी किंवा सर्वसामान्यांसाठी अनेक ज्या काही योजना आहेत त्या योजना या ठिकाणी आपल्याला आणताना पाहायला मिळते किंवा राबवताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर एकंदरीतच या सगळ्या काही गोष्टी होत असताना शासनानं आता एक निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामध्ये 903 ज्या काही योजना आहेत त्या आता बंद होणार आहेत. तर एकंदरीत या संदर्भातली जी काही माहिती आहे ते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. लक्षात घ्या की गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या आणि प्रत्यक्षात कोणतीही प्रगती न झालेल्या ज्या काही योजना आहेत या योजनांना यामध्ये जसं की समाविष्ट करण्यात आलेलं आहे. ज्या योजना आता बंद होणार आहेत त्यामध्ये यांचा समावेश आहे. जसं की मृद व जलसंधारण विभागाच्या माध्यमातून हा जो काही निर्णय तो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये जसं की लघुपाट बंधारे योजना, कोवर पाझर बंधारे योजना, पाझर तलाव योजना, त्याचबरोबर साठवण तलाव दुरुस्ती योजना, अशा ज्या काही अनेक योजना आहेत त्या योजनांचा यामध्ये समावेश आहे. या योजनांची जी काही अंमलबजावणी आहे ना ही गेल्या 3 वर्षांपासून या ठिकाणी रखडली होती. आणि एकंदरीत बोलायचं झालं तर जसं की तुम्हाला सुद्धा याबद्दल माहिती असेल की भूसंपादन संदर्भातील ज्या काही अडचणी आपण नेहमी बघत असतो की भूसंपादनातील ज्या काही अडचणी आहेत, जसं की खास करून स्थानिक नागरिकांचा विरोध आणि काही ठेकेदारांकडनं जसं की मिळणारे असहकार्य यामुळे या योजना पूर्ण होऊ शकल्या नाहीत आणि त्यामुळं शासनानं या योजनांना अधिक वेळ देण्याऐवजी थेट त्यांची जी काही प्रशासकीय मान्यता आहे ती या ठिकाणी रद्द करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. या निर्णयामुळे असं की निधीचा जो काही गैरवापर टाळण्यास या ठिकाणी मदत होणार आहे, तसेच नव्या योजनांसाठी जो काही मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे किंवा मोकळा होईल. राज्यातील विकासासाठी सरकार प्रयत्नशील असलं तरी अर्धवट राहिलेल्या ज्या काही योजनांमुळे निधी अडकतो आणि प्रत्यक्षात लाभार्थ्यापर्यंत जी काही सेवा आहे ती पोहोचत नाही. त्यामुळं अशा योजनांना हटवून कार्यक्षम अशा ज्या काही योजना राबवण्याचा सरकारचा जो काही हा निर्णय तो महत्त्वपूर्ण या ठिकाणी मानला जात आहे. या निर्णयामुळं जिल्हा आणि तालुका स्तरावर काय परिणाम होतील याकडं आता सगळ्यांचंच लक्ष या ठिकाणी आहे. दरम्यान राज्यातील बहुचर्चित लाडकी बहीण योजनेमुळं राज्य सरकारच्या तिजोरीवर ताण येत असल्याच्या ज्या काही चर्चा या ठिकाणी आहेत. दर महिन्याला हजारो कोटींचा जो काही निधी आहे तो लाडकी बहीण योजनेसाठी या ठिकाणी राखीव आहे, लक्षात घ्या. त्यासाठी जसं की इतर विभागाचा जो काही निधी आहे तो वळवल्यामुळं त्या त्या विभागांनी या ठिकाणी नाराजगी येते वर्तवल्याची जे काही उदाहरणं गेल्या काही दिवसात या ठिकाणी समोर आलेली आहेत किंवा आपल्याला सुद्धा माहिती आहेत. तर त्यामुळं आता रखडलेल्या ज्या काही योजना आहेत त्या रद्द करण्यामागे हे सुद्धा कारण आहे का, हे पाहावं लागणार आहे. तर दरम्यान लक्षात घ्या की दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी जो काही निधी वळवल्याचा जो काही आरोप या ठिकाणी अतिशय चुकीचा आणि तो खोटा आहे, असं अर्थसंकल्पाची जी काही पद्धत ज्यांना कळत नाही तेच अशा प्रकारचे जे काही आरोप करतात, अशी जी काही प्रतिक्रिया आहे ते लक्षात घ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिली होती. तर एकंदरीत बोलायचं झालं तर शासनाने हा जो काही निर्णय घेतलेला आहे, तर या निर्णयामुळं जसं की शेतकरी वर्ग असेल किंवा सर्वसामान्यांना या सगळ्या गोष्टीचा कशा प्रकारे फायदा होतो हे बघणं गरजेचं आहे. तर एकंदरीत मित्रांनो, शासनाच्या या निर्णयामुळं जसं की तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्याचबरोबर चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.